जय हरी विठ्ठल. आषाढीची वारी मार्गस्थ झाली आहे आणि मग ठिकठिकाणी मुक्काम करत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, संत तुकाराम महाराजांची पालखी, असे हे सगळे पंढरपूरकडे मार्गस्थ झालेले आहेत. निम्मा रस्ता संपलेला सुद्धा आहे. आणि अशा परिस्थितीत काही काही राजकारणी लोक या दिंडींच्या सोबत, या वारकऱ्यांच्या सोबत, या विठुरायाच्या वारीमध्ये सामील होण्यासाठी उत्सुक आहेत असंही समजतंय. कालच आपल्या महाराष्ट्र राज्याचे एक अष्टपैलू राजकारणी या वारीत सामील झाले. अगदी टाळ हातात घेतली वारकऱ्यांबरोबर. सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातनं तसं हे अवघड काम, पण काही पावलं त्यांच्यासोबत चालले सुद्धा. आणि आता तर ऐकतोय की आपले राजपुत्र, ज्यांनी अतिशय कष्टमय अशी, म्हणजे दिसायला कष्टमय, बाकी चालून झाल्यावर सगळी 5 स्टार व्यवस्था होती त्यांच्यासाठी, हे सुज्ञास सांगणे न लगे. या राजपुत्रांनी भारत जोडो यात्रा अतिशय दिमाखात केली, जनतेपर्यंत पोहोचले. हसू याचं येतं मला की भर लोकसभेत हा माणूस हिंदूंना हिंसक म्हणतो आणि मग त्यांच्याच देवाच्या या वारीत सामील होण्याचं बोलून दाखवतो. कशासाठी ही स्टंटबाजी? मी तर महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना सुद्धा सांगेन, कशासाठी हा पांडुरंगाचा पुळका तुम्हाला या वारकऱ्यांच्या सोबत चालत, टाळ वाजवत दिमाखात लोकांना दाखवण्यासाठी ही भक्ती कशासाठी? काय कोणता फायदा मिळवायचा ह्याच्यातून? हे काय समजत नाहीये त्या वारकऱ्यांना. आमच्यासारख्या साध्या भोळ्या नागरिकांना कळत नाहीये ह्याच्या मागचं काय नक्की गमक काय आहे, नक्की तुमच्या मनात काय आहे. पांडुरंगाची भक्ती एवढी उतू जाण्याचं कारण काय यावर्षी? त्या राजपुत्राविषयी तर मला डोक्यात तिडीक बसल्यासारखी झाली. अरे तू कोणता मुखवटा लोकांना दाखवतोयस? घरामध्ये तुला 3-3 प्राईम मिनिस्टरचं आज सीडीज असतील, कॅसेट्स असतील त्यांच्या भाषणाच्या. अरे त्यांची विद्वत्ता थोडी तरी घ्यायची, थोडी झिरपत झिरपत.
अरे जे सामान्य नागरिक माझ्यासारख्या माणसाला ज्या साध्या साध्या गोष्टी कळतात त्या तुला इतका सगळा लहानपणापासून गायडन्स असून, वातावरण असून तुला साध्या साध्या गोष्टी समजत नाहीत, असा प्रश्न मला या राजपुत्राला विचारावा असा नक्की वाटतो. आता म्हणे हा राजपुत्र वारीमध्ये सामील होणार. अरे काय चाललंय काय तुमचं? त्या देवाला सुद्धा वेठीस धरताय. जी परंपरा आहे वारकऱ्यांची, जे पावित्र्य राखत हे वारकरी आज एवढा मोठा प्रवास करत चालत चालत त्या विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीने इतका अंतर कापतात. अरे कशाला तुमच्यासारखी माणसं त्यात मिक्स होऊन त्या आनंदावर विरजण का पाडताय? स्टंटबाजी नका करू. हा, कामं करा, आपोआप लोकांसमोर ती कामं येतील. खेद वाटतो की या सगळ्या वारकऱ्यांना अशा लोकांना सुद्धा सोबत घेऊन जावं लागतं. हा ठीक आहे, आता प्रशासनात तुम्ही आहात म्हणजे ह्या वारीला परंपरेनुसार ज्या काही सोयी सुविधा पुरवायच्यात ते बांधील आहोत तुम्ही आम्ही. त्यात तुम्ही सुविधा पुरवल्या म्हणून तुम्हाला काही टेंबा मिरवण्याची गरज नाहीये. तिथे कोणीही आला तरी त्याला ही गोष्ट करावीच लागणार आहे, कारण ही आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे, कारण ही आपल्या हिंदू संस्कृतीतली परंपरा आहे. त्या विठुरायाच्या दर्शनासाठी आषाढीला गर्दी होणार, कार्तिकी एकादशीला गर्दी होणार, पण या गर्दीचा फायदा, या वारकऱ्यांच्या मनात शिरण्याचा फायदा या आषाढीच्या निमित्ताने तुम्ही घेताय. अरे तुम्ही पांढरी वस्त्र घालणं आणि वारकऱ्यांनी पांढरी वस्त्र घालणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. अरे त्यांच्यानं त्यांच्या पांढऱ्या वस्त्रांवरती फक्त कधीतरी बुक्क्याचे थोडेफार शिंतोडे उडतात, ते थेंब सांडतात, ती तर त्या बुक्क्याची पवित्र भुकटी असते. पण तुमचे पांढरे सदरे हे नुसते दिसण्यासाठी पांढरे सदरे आहेत, नुसता दिसण्यासाठी पांढरा शर्ट आहे. परदेशामध्ये किती पैसा अमाप तुमचा तिकडे गेला आणि तुम्ही टाळ वाजवण्याचं नाटक करताय, वारीमध्ये सामील होण्याची तुम्ही जाहीर करताय, येण्याचा प्रयत्न करताय, वारकऱ्यांच्या सोबत 10-20 पावलं 100 पावलं चालायचं आणि त्याच्यासाठी सिक्युरिटीवर एवढा मोठा ताण देताय. अरे काय गरज आहे का? निवडणुका, सिंपती कुठून कशी मिळवायची हे खरं ना ह्यांच्याकडून शिकलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांच्या मनातल्या भावना मी व्यक्त करतोय. मला तरी असं वाटतं की अशा या स्टंटबाजीची काहीही आवश्यकता नाही.
अरे तुम्ही प्रशासनात आहात ना, तुम्ही त्या पदावर आहात ना, अरे तुम्ही काम केलं असा बोलबाला प्रत्येक वारकऱ्याच्या तोंडात या देहू आळंदीपासून निघाल्यापासून त्या विठुरायाच्या चरणी माथा टेकेपर्यंत झालं पाहिजे. असं काहीतरी काम करा, सगळ्यांसाठी झटा. कोणत्या योजना आपण आणणार आहोत, तिजोरीवर कोणता ताण पडणार आहे, किती किती वर्षापर्यंत ही योजना आपण पूर्णत्वास नेऊ शकतो, याचा काहीतरी सांगोपांग विचार. गरज आहे का अशा काही योजनांची? कर्ज बाजार असताना, कोरोनामधून अजून आपण त्या संकटातनं सावरलो नाहीये, तेव्हा कोणत्या योजना आपण कागदावर आणल्या पाहिजेत, कोणत्या योजना आपण लांबणीवर टाकल्या पाहिजेत, आज कोणती गरज आहे? आज युवा बेरोजगार आहेत. अरे अशा योजना देण्यापेक्षा, एखाद्या स्त्रीला 1500 रुपये देण्यापेक्षा तुम्ही त्या स्त्रीच्या एखाद्या पाल्याला नोकरी कशी मिळेल हे का बघत नाही? त्याच्या चरितार्थाचा प्रश्न मिटेल, त्याच्या आईबापाला तो दोन घास आरामात आपल्या नोकरीतल्या पगारातनं देऊ शकतो, म्हणून ठिकठिकाणी भरती का नाही चालू करत तुम्ही? नाही, तिथून काही सिंपती मिळणार नाही ना जास्त. आज कसं आहे की कळवळा आला पाहिजे जनतेला आणि मग जनतेने त्या भ्रमातच आपल्याला वोटिंग केलं पाहिजे. हीच ह्यांच्या मनातली एक सुप्त इच्छा. अशाच मानसिकतेमध्ये हे प्रशासनामध्ये मस्तपैकी मलई खात वर्षानुवर्ष बसले आहेत. अरे खेद वाटतो, खूप खेद वाटतो मला की अरे पूर्ण त्या वारीचं जे पावित्र्य आहे ना ते राहू द्या ना. हे सगळे वारकरी मंडळी आहेत ना आमची, अरे अतिशय अतिशय गरीब सगळे. पहा ते किती तल्लीन होत आहेत. अरे त्यांची भक्ती कुठे आणि तुमची ही नाटकी भक्ती कुठे? नका करू असली. निदान त्या देवाला तरी सोडा, निदान या क्षेत्रात तरी थोडीशी मोकळीक द्या. ठराविक लोकांचं क्षेत्र आहे, त्या वारकऱ्यांना त्यांची त्यांची भक्ती करू द्या. अरे तो विठुराया त्यांची वाट बघत असतो. नको ते चेहरे बघितले तर कदाचित तो त्यांना सुद्धा दर्शन देणं बंद करेल. अतिशय त्राग्याने बोलतोय मी अशी वाक्य. याच्या मागची भूमिका लक्षात घ्यावी, याच्या मागची तडप लक्षात घ्यावी. आणि त्या राजकुमारांनी तर मी तर म्हणजे त्यांना विनंती करीन की नका असले खेळ करू, नका येऊ या वारीमध्ये. अहो ज्या देवादिकांना तुम्ही शिवीगाळ करता त्यांच्या पुढे त्यांच्या वारीत सामील होण्याचं पावित्र्य तुमच्या रक्ताच्या थेंबात नाही दिसत आहे. नका येऊ, काहीतरी घात होऊ शकतो. तुम्ही देवाला फसवताय, तुम्ही आम्हाला भारत देशाला फसवलंय वर्षानुवर्ष, इतकं पुरे आहे. आता या देवादिकांना आपण वेठीस धरून त्यांना फसवायचं प्रयत्न सुद्धा करू नका. अंगलट येतील असे प्रयत्न. इतकंच मी कळकळीने सांगतो आणि माझ्या महाराष्ट्रातल्या अगदी तमाम सन्माननीय राजकारण्यांना विनंती करेन की नका देखावा करू. खरंच तुम्हाला जर भक्तिभाव असेल ना मनात तर थोडीशी वारीची गर्दी संपू द्या आणि मग या तुम्ही. VIP दर्शन असतं तुम्हाला, तेव्हा काय पडायचं ना, थोडा सिक्युरिटीवर ताण पडू द्या. पण आत्ता ह्या सिक्युरिटीच्या ताणामध्ये आमच्या या सगळ्या पोलीस लोकांना, आमच्या या गुप्तहेर लोकांना नका हो जास्त कामाला लावू.
त्यांनासुद्धा घरदार आहेत. हे विठुराया, सर्वांना सद्बुद्धी दे. या महाराष्ट्रात पावसामुळं कुठं कोणाचे मृत्यू होऊ नयेत, कुठेही पडझड होऊ नये, इतकाच त्या पावसाने पण कोसळावं असं तू त्याला विठुराया सांग. नको रे आता कोणती हानी, इतकीच नम्र विनंती तुला. आणि पुन्हा एकदा तमाम जनतेला पण विनंती करेन, तुमच्याच्यानी जर हा निरोप पाठवणं जमलं ना त्या राजकारण्यांना तर नक्की पाठवा की वारीमध्ये सामील होण्याची गरज नाही आहे. तेवढ्याच वेळात काहीतरी भरीव कार्य तुम्ही त्या मंत्रालयात बसून केलं तर ते जनतेच्या हिताचं होईल. जय हिंद, जय भारत, जय हरी विठ्ठल.